ताई, माई, अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका.
ही गोष्ट आहे अहिल्यानगरच्या राहता तालुक्यातील प्रतिभाताईंची. प्रतिभाताईंची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच. त्यांचे पती रोजंदारीचं काम करून कुटुंबाचं पालन पोषण करतात. आपल्या संसारासाठी आपणही काहीतरी करावं अशी प्रतिभाताईंची खूप इच्छा होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना आपल्या इच्छेला मुरड घालावी लागली. अशातच प्रतिभाताईंना महायुती सरकारनं राबवलेल्या लाडकी बहीण योजनेची माहिती मिळाली. लाडकी बहीण योजनेचा प्रतिभाताईंनी अर्ज भरला आणि त्यांना योजनेचा लाभही मिळाला. 3 हप्त्यांचे मिळून प्रतिभाताईंना एकाच वेळी 4,500 रुपये मिळाले. प्रतिभाताईंना ह्या पैशांचा शिलाई मशीन घेण्यासाठी मोठा हातभार लागलाय. आता प्रतिभाताईंनी स्वतःचा शिलाई व्यवसाय सुरू केलाय. लाडक्या बहिणीच्या पैशांमुळेच मी स्वतःचं काहीतरी करू शकले अशी भावना प्रतिभाताईंनी व्यक्त केली आहे. शिलाई व्यवसायाच्या माध्यमातून प्रतिभाताईंना हक्काचं उत्पन्न चालू झालंय. लाडकी बहीण योजनेमुळे प्रतिभाताई आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यात. राज्यातील अनेक सामान्य गृहिणींसाठी प्रतिभाताई प्रेरणा आहेत. प्रतिभाताईंच्या जिद्दीला सलाम.